हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी अंजली. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग, खूप दिवसानंतर मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर मी चालले आता बाहेर. माझ्या स्टिचिंगचं सामान आणायचं होतं मला काही, त्यासाठी. तर मी म्हटलं की चला आज घरनंच ब्लॉग शूट करायला सुरुवात करावी. आणि मग मी चालले होते. खूप सगळं कामाचा लोड होता, त्यामुळं मला ब्लॉग बनवायला वेळच नव्हता भेटत. त्यातून पण मी प्रयत्न करते टाकायचा, कारण व्हिडिओ शूट करायला कोण नसतं आणि आमचा दादा त्याला होईल तेवढा तसा तो शूट करत असतो. मग मी शॉपवरती गेले. गेल्यानंतर सगळ्यात पहिलं मी तेच काम करायला लागले. लेस सगळ्यात मस्त असं खूप खूप सुंदर सुंदर लेस आल्या होत्या. तर मी त्या काढून बघत होते की कोणत्या कशा आहेत, कोणत्या कशा आहेत. खूप छान छान व्हरायटीज आलेल्या. आणि मी काही साड्या पण सोबत नेलेल्या, ज्या हेवीतल्या साड्या होत्या ना त्या सोबत घेऊन गेलेली मी, कारण त्याचा शेड आणि ते मॅच झालं पाहिजे त्यासाठी. कारण त्याच्यामध्ये पण खूप वेगवेगळे शेड येतात, लाईट गोल्डन, डार्क गोल्डन किंवा रोज गोल्डन, असे म्हणजे खूप सगळे शेड आलेत. कॉपर आहे, सिल्वर आहे. तर तसं काय काय साड्यांचे शेड वेगळं असतात, ते साड्या मी सोबतच घेऊन जाते, कारण त्यांना मॅच झाल्या पाहिजे लेस. आणि तुम्हाला मी पुढे दाखवते काही लेस, एवढ्या सुंदर सुंदर लेस आलेल्या. जास्त मला तर वाटत नाही की काही तामझाम करायची गरज आहे आता ब्लाऊजला हल्लीमध्ये. अशा एखादी लेस स्लीव्जला लावली की मग होऊन जातं. आणि बॅक साईडनं पण बोटनेक वगैरे पॅटर्न करून त्यालाही त्या लेस लावल्या तरी खूप सुंदर दिसतं. मी एक दोन ब्लाऊज केलेले आहेत त्या टाईपचे. मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ शेअर करेल नक्की तुमच्यासोबत. तर मी गेले होते, सकाळची वेळ होती, घरातले कामं उरकले आणि पहिले मी मटेरियल आणायला गेलेली, कारण अभि घरी नव्हता, तो शेजारी माझ्या मैत्रिणीकडे गेलेला. म्हटलं त्यावेळेतच जाऊन पटकीने मी सगळं घेऊन यावं, कारण तो सोबत असेल ना तर खूप त्रास देतो आम्हाला. मी आणि दादू गेलो होतो मग ते घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता एवढे बंडल काढले मी. आणि मी ठरवलं, मला ॲक्च्युली 2-3 मीटरच लेस आणायची होती, कारण हा बन मी घेऊ शकत नाही अख्खा. हे मीटरवरतीच मी आणते की जसं लागेल तसं, कारण ह्या जरा खूप महाग आहेत, 120, 130, काही 150 रुपये मीटर अशा आहेत. तर मग एक बंडल घ्यायचा म्हटलं तरी मिनिमम सहसा वरचे 20-30 रुपये कमी होतात, 100 रुपये मीटर तरी सहज पडून जातो. पण एकच डिझाईनचा एकच बन आणून करणार तरी काय, त्यामुळं मग मी वेगवेगळ्या अशा जशा लागेल तशा लेस आणते. पण मी काय करायचे की गिऱ्हाईकाची जशी ऑर्डर असेल ना तशाच लेस घेऊन यायचे एक एक मीटर.
की त्यांच्या ह्याच्यावरती शेडवरती मॅच होईल. आज मी काय केलं की म्हटलं सारखं कुठं जात बसा शॉपला, आणि हल्लीमध्ये जे कस्टमर घरी येतं ते म्हणतं की नाही ताई, त्या नवीन लेस निघल्या त्यातलं एखादी तरी लावा. मग मी बघा आता तुम्ही बघू शकताय पुढे की मी सगळ्यामधल्या एक एक मीटर अशा सगळ्यातल्या लेस काढून घेऊन आलेली आहे. म्हणजे ज्या डिझाईन आहेत ना त्यातल्या सगळ्या जवळजवळ वाटते 9-10 मीटर मी लेस आणल्या, सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईनच्या आहेत. ॲक्च्युली ह्या मी म्हटलं की सगळ्या शेड आणलेले त्यामध्ये खूप सुंदर. त्यानंतर काही प्रकारचे फॉल पण आणलेले, काही कलर. मी ॲक्च्युली एकदमच फॉल घेऊन येते खाली मार्केटला जाऊन, 5-6 डझन सगळे कलर वेगवेगळे वेगवेगळे 5-6 असे म्हणजे एक एक कलरमध्ये. पण आत्ता ते सगळं संपलं आहे, तर मला खाली जायला आता वेळच भेटत नाही आहे. सध्या मी आमच्या जवळच्या शॉपमधनं जसं लागेल तसंच मटेरियल घेऊन येते. मला खाली रविवार पेठेत जायलाच लागणार आहे, कारण मी तिथनंच मटेरियल एकदा वर्षातनं 3-4 हजाराचे फॉल, लेसचे बंडल वगैरे, दोरे जसे लागेल तसं मटेरियल एक्स्ट्रा एक्स्ट्रा एक एक बन सगळं आणून ठेवते. मग मला जवळजवळ ते 7-8 महिने तरी आरामशीर जातं. पण आता सध्या ते संपलं आहे. आणि त्यानंतर मी दिवसभर कामं उरकून रात्री निघालेले आहे फंक्शनला. तर आमच्या शेजारी ज्या आहेत दोन मुली राहायला होत्या, त्यांचं आहे आज वटभरण. तर मी चाललेले आहे तिकडे. त्यांनी इन्व्हिटेशन दिलं होतं मला की ताई नाही तुम्ही या काही करून. मी वेळात वेळ काढून, खूप लेट झालेला मला, त्यात पण मी उरकायला घेतलेलं की म्हटलं ठीक आहे आता जाऊया. 7-7:30 वाजले, त्यांनी 6:30चाच टायमिंग दिलेला आम्हाला. पण मी स्टिच करत बसले होते ब्लाऊज, मला कस्टमर चालूच होतं घरी, त्यामुळे मला काही वेळच भेटला नाही लवकर उरकायला. आणि म्हटलं असं पण काही वेळेमध्ये फंक्शन कोणाचा चालू होत नाही, लेटच होतं. तर मी सगळ्यात पहिलं सनक्रीम लावून घेतलेली आहे. त्यानंतर मी मेकअपला सुरुवात केलेली आहे. तर मी इथं फाउंडेशन लावून घेतलेलं आहे, माझ्या शेडचं आहे. सगळ्यात पहिले मी सनस्क्रीन लावली होती थोडीशी. ऑलरेडी माझ्या चेहऱ्यावरती खूप ॲक्ने आणि पिंपलचा खूप प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी ह्यावेळेस जे प्रोडक्ट आणलेत ते थोडेसे विचार करूनच आणलेत. नेक्स्ट टाईम मी नक्की दाखवेल तुम्हाला. आज मी खूप घाईमध्ये शूट केलेलं आहे की काय काय प्रोडक्ट मी मेकअपमध्ये माझ्या वापरते. काही नाही जास्त, थोडंसं साधं सिम्पलच आहे. तर मी आता इथं फाउंडेशन लावलेलं आहे, ते खूप चांगल्या प्रकारे ब्लेंड करून घेत आहे ब्लेंडरने. आणि पुढे बघू शकता तुम्ही की मी खूप फास्टमध्ये उरकलेलं आहे. ॲक्च्युली 10 मिनटातच तयार झालेली, कारण शेजारची माझी मैत्रीण आलेली, आम्हाला जायला खूप लेट होत होता. आणि बघू शकता तुम्ही माझ्या साडीचं पिनअप पण साईडने सटकलेलं आहे, कारण खूप घाई झालेली. त्यात मुलांचं पण उरकायचं होतं आणि दादू त्याचं त्याचं उरकून अभिला पण कपडे त्यांनी घातलेले, कारण मला खूप लेट झालेला. त्याला मी म्हणत होते की नाही तुम्ही तुमचं उरकून घ्या, उशीर होते, मला माझा पण मेकअप करायचा होता. नंतर मी कॉम्पॅक्ट लावून फाउंडेशन खूप छान प्रकारे सेट करून घेतलेलं आहे. आय शॅडोचं पॅलेट काढलेलं आहे आणि थोडंसं लाईटमधलं शेड घेऊन थोडंसं आय शॅडो लावून घेत आहे, कारण माझ्या डोळ्याच्या खाली आणि वरच्या साईडला खूप ब्लॅक ब्लॅक झालेलं. थोडंसं मी कन्सिलर पण लावून त्याला थोडंसं हे केलेलं, ब्लेंड केलेलं. त्यानंतर मी सगळ्यात माझं आवडतं मेकअपमधला जो प्रोडक्ट आहे तर ते आहे लायनर. मला लायनर लावायला खूप जास्त आवडतं, पण मला वेळच भेटत नाही मेकअप करायला. आता तर जास्त मी सिम्पलच असते, खूप सिम्पल. आणि माझ्या आयब्रोज तर एवढ्या आलेल्या खूप. आणि परंतु मला उद्या पण एक फंक्शन आहे, तर मी म्हटलं की उद्याच्या फंक्शनला जायच्या आधी मी सकाळचं जाऊन करून येईल. आणि मी इथं मस्कारा लावून घेतलेला आहे. आणि लिपस्टिकचा मी पहिला रेड शेड काढलेला, परत लक्षात आलं की अरे नको. नंतर माझ्याकडे हा वाईनमध्ये थोडासा शेड आहे, तर ते दोन्ही मिक्स करून मी थोडे थोडेसे लावले. जसं पिंक असा थोडासा ब्राउनिश पिंक असा शेड तयार झालेला आहे. कानातल्या इयरिंग्स आहेत सिल्वरच्या, मी त्या काढल्या. आणि टिकली बघत होते की मॅचिंगची बिंदी भेटेल मला. जे वरती होतं गळ्यातलं लाँगवालं तेच घातलं मी. आणि साईडचे जे पिनअप निघलं होतं, आता म्हटलं परत ते करत बसायला वेळ नाही आहे, तर काही मला पल्लू वगैरे घ्यायचा नाही आहे, त्यामुळं मी त्याला तसं सेट करत होते. आणि ह्या इयरिंग्स काढल्या मी घालायला. आता कुठं त्याला जे छान वाटेल जे, तर त्यात माझे मैत्रीण आलेली की चला खूप लेट झाला आहे. तर मी कसं तरी आपलं अर्धे केस सोडून क्लचर लावला आणि निघाली, कारण खूप लेट झालेला आम्हाला असं वाटतं. आणि पटकीनं मग क्लचर लावून मी निघालेली आहे. बघू शकता बाहेर आबीची एवढी मस्ती चाललेली आहे. मला व्हिडिओ शूट करायला आणि एडिट करायला हाच प्रॉब्लेम होतो. मुलं खूप जास्त त्रास देतात, आबी तर आमचा खूप जास्त देतो. अजून पण त्याचं बाहेर ओरडणं चालूच आहे. सो काय करणार आता, लहान मुलं असल्यानंतर असंच होतं. आणि मग आम्ही आता पटकीने उरकून <coughs> त्यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणावरती पोहोचणार आहोत. पटापट सामान जे आहे ते तसंच पाऊचमध्ये घालून पॅक करून वरती ठेवून टाकलं, म्हटलं आल्यानंतर उरकता येईल. आणि दादा आला होता आमचा लॉक घेऊन की आई चल चल, काकू आलेल्या आहेत, खूप उशीर झाला आहे, चल. नंतर मी थोडासा सिंदूर लावून घेतला. म्हटलं अरे हां काहीतरी राहिले, मी नंतर लावून घेतलं थोडासा. आणि मला हे अशा प्रकारे टिकलीच्या वरती थोडंसं कुंकू लावायला खूप आवडतं. मी लहान होते त्यावेळेसपासून लावते. मला माझ्या चेहऱ्याला मला असं वाटतं की ते सूट पण होतं. आणि साडीवरती तर वेगळंच दिसतं ते. थोडासा लाईट वेट मेकअप केलेला आहे, जास्त काही तामझाम केलेलं नाही, तुम्ही बघू शकता.
कसा झाला आहे मेकअप. त्यात घाईमध्ये खूप जास्त सिंदूर लागला होता, पण म्हणलं ठीक आहे, साडीवरती चालून जाईल. आणि आयब्रोज बघू शकताय तुम्ही, माझ्या खूप आलेल्या आहेत, त्यामुळे मी त्याला काही सेट पण नाही केलं, कारण ऑलरेडी खूप होतं. तर तुम्ही तर बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. आम्ही पोहोचलो होतो आणि आम्हाला जायला अजिबात लेट नव्हतं झालं, कारण त्यांनी कार्यक्रम सुरूच नव्हता केला. आम्ही बरोबर वेळेत पोहोचलो होतो आणि त्यांनी गेले गेले ते आम्हाला गजरे वगैरे दिलेले, तर ते आम्ही लावून घेतले. मुलं बघा, माझे मुलं अजिबात अशा फंक्शनमध्ये खुश नसतात, खूप जीवावरती आल्यागत येतात, त्यांना काही करमत नाही. तर सगळ्या लेडीज असतात तरी इथे खूप छान त्यांना बाहेर खेळायला होतं. मग तेही खुश झाले की हां, आपल्याला बाहेर काहीतरी खेळायला आहे. मग जेवण केलं आम्ही आणि त्यांना थोड्या वेळ इथं खेळायला सोडलं होतं मी बाहेर. कार्यालय होते आणि कार्यालयात खूप छान सोय होती, म्हणजे खाण्याची वगैरे पण आणि फंक्शनचं डेकोरेशन वगैरे पण खूप सुंदर. आणि त्या अभि आणि दादाची चालली आहे मस्ती. आता मी काढली गाडी की म्हटलं चला खूप.